तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आत्ताच सोळा डिसेंबरला पुसेगाव हिंदकेसरी मैदान संपन्न झालं आणि या मैदानानंतरच लगोपाठ एक नवीन मोठ्या रकमेचं मैदान जवळ आलं आहे. येत्या चोवीस डिसेंबरला छत्रपती संभाजीनगर येथे पैठण तालुक्यामध्ये जांभळी या गावात मोठ्या रकमेचा पाच लाखाचं मैदान संपन्न होणार आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये टॉपचेच नंदी येण्याची शक्यता आहे आणि आपण या मैदानाचे काही संभावित पैरे आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. तर मित्रांनो, वेळ न घेता आपण व्हिडिओ चालू करू. तर मित्रांनो, या व्हिडिओमधला पहिला संभावित पायरा अमित शेठ भादले यांचा चिमण्या, जो शाकीरभाईच्या दावणीतील होता, असा चिमण्या कोणासोबत पळणार आहे? तर मित्रांनो, चिमण्या थार गाडीचा मानकरी रुद्रासोबत पळताना दिसू शकतो आपल्याला. चांगली गाडी पळू शकते चिमण्या आणि रुद्रा. तर मित्रांनो, पुढचा संभावित पायरा आहे कारुंडे एक्सप्रेसची व्हाईट गोल्ड चिक्या. आजारानंतर सुंदर गाडी पळाली होती, पण गाडी पुसेगाव मैदानात फॉल झाली. चिक्याची आणि सर्जेची गाडी पुसेगाव मैदानात फॉल झाली. तर चिक्या पण एक चांगलाच कमबॅक करण आणि चांगल्या पायऱ्याचा दिसणारे चिक्या. तर मित्रांनो, मथुरसोबत थारच्या मैदानात, फॉर्च्युनरच्या मैदानात धावलेला पुष्पराज, आदत किंग पुष्पराज आणि व्हाईट गोल्ड चिक्या आपल्याला या मैदानात पळताना दिसू शकतात. सुंदर अशी गाडी पळताना दिसू शकते. मित्रांनो, तुमचं मत स्पष्ट करा याच्यावर कमेंटमधून सांगा की चिक्या आणि पुष्पराज कशी गाडी पळत. पुढचा संभावित पायरा हेमंत शेठ फुलोरे यांचा सहाशे बावीस हारण्या. हारण्या मित्रांनो, पुसेगाव मैदानामध्ये सेमीमध्ये हार झाली होती हारण्याची. एक नंबरचे मानकरी आदत किंग सचिन आणि लक्षाच्या सेमीमध्ये हारण्याची गाडी होती आणि गाडी दोन नंबरला उतरली होती. हा हारण्या पुन्हा एकदा कमबॅक करणार. तर मित्रांनो, हारण्या कोणासोबत पळणार? विसापूरकरांचा कार्तिक. कार्तिक आणि हारण्या ही गाडी पळताना दिसू शकते. कार्तिक पण चांगल्या स्पीडनं पळतो. काही दिवसा अगोदर बकासूरसोबत पण पळताना दिसला होता कार्तिक. कार्तिकला पण सुद्धा चांगली स्पीड आहे आणि हरण्यासुद्धा अगोदर ही गाडी पळालेली कार्तिक आणि हरण्याची आणि गुलालाची एक नंबरची मानकरीसुद्धा राहिलेली ही गाडी पळण्याची दाट शक्यता आहे या मैदानात. मित्रांनो, पुढचा संभावित आणि टॉपचा पैरा छत्रपती संभाजीनगरची आन बान शान हिंदकेसरी लखन, फॉर्च्युनर गाडीचा मानकरी लखन कोणासोबत पळणार आहे? तर मित्रांनो, फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये जी गाडी पळाली होती लखन आणि रॉकेट सर्जाची, हीच गाडी पुन्हा आपल्याला पळताना दिसू शकते.
लखनच्या घरी म्हणजेच लखनच्या जिल्ह्यात मैदान आणि लखनचा टॉपचंच नियोजन करावं लागेल, कारण आपल्याच एरियामध्ये एक नंबरचं मान पटकवण्याची सगळ्यांची इच्छा होत असते आणि त्याच्यासाठीच लखनचा टॉपचा पैरा आहे. फॉर्च्युनर गाडीमध्ये पळालेला रॉकेट सर्जा आणि लखन पुन्हा पळताना दिसू शकते. जर पैरा चेंज झाला तर लखन आणि मुंगळासुद्धा पळताना पळण्याची दाट शक्यता आहे, पण शक्यतो लखन आणि सर्जाच आपल्याला या मैदानात पळताना दिसू शकतात. पुढचा संभावित पायरा आहे मित्रांनो साखरवाडीकरांचा बावऱ्या मथुरसोबत पुसेगाव हिंदकेसरी मैदानात पळालेला साखरवाडीकरांचा बावऱ्या आणि त्याच्यासोबतच सुंदर आपल्याला पळताना दिसू शकतो. मित्रांनो पुढचा संभावित पायरा आहे साई बावीस अकरा आणि बाजा. साई समाजसेवक संतोष तोडकर यांचा साई आणि त्याच्यासोबतच आदत किंग बाजा आपल्याला मैदानात पळताना दिसू शकतात. बिनजोडचा बादशाह म्हणून ज्याला ओळखल्या जातात असा शॉटगन मेहरबान आणि त्याच्यासोबतच आदत किंग फायर. शॉटगन मेहरबान आणि फायरसुद्धा आपल्याला या मैदानात पळताना दिसू दिसू शकतात. काल फायरची चांगली गाडी पळाली आसरामाता केसरी मैदानामध्ये, तो फायर आणि मेहरबान आपल्याला या मैदानात पळताना दिसू शकतात. तर मित्रांनो पुढचा टॉपचा पायरा आहे महाराष्ट्राचा नव्हे तर पूर्ण जगाचा लाडका द्वादशम हिंद केसरी बकासुर. मित्रांनो बकासुर कोणासोबत पळताना दिसू शकतो आपल्याला? तर बकासुर आपल्याला फॉर्च्युनरच्या मैदानात ज्या नंदीसोबत पळाला होता पंढरीशेठ फडके यांच्या दावणीतील नवीन हिरा जाईल तो मैदानात गुलालात राहणारा टॉपचा हिरा सर्जा दहा दहा आणि बकासूरची गाडी पुन्हा आपल्याला या मैदानात पळताना दिसू शकतात. तसं मामानं मुलाखतमध्ये सांगितले की घरची गाडीसुद्धा पळताना दिसू शकते बकासूर आणि महाराज. तर मित्रांनो कमेंट करा बकासूरसोबत कोण पळायला पाहिजे, महाराज की सर्जा दहा दहा. मित्रांनो पुढचा पायरा राहुल रणवीर भाई पाटील यांचा मथुर भारत केसरी बिनजोडचा बादशाह मथुर कोणासोबत पळणार आहे? मित्रांनो शक्यता आहे की मथुर या मैदानात येणार नाही, कारण मथुर बिनजोडसाठी मुंबईला गेला आहे आणि राहुल भाई पाटील हे इलेक्शनमध्ये बिझी आहेत, तर मथुरची येण्याची शक्यता कमी आहे. पण जर मथुरचं नियोजन झालंच तर मथुर आपल्याला कंदूरच्या राजासोबत पळताना दिसू शकतो. उर्मिलाताई गायकवाड यांचा राजा आणि मथुर ही गाडी आपल्याला पळताना दिसू शकते, पण मथुरची येण्याची शक्यता खूप कमी आहे. तर याच्याबद्दल काही अपडेट भेटले तर मी तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये नक्कीच कळवेल मथुर येणार आहे की नाही. मित्रांनो त्याआधी व्हिडिओ कसा वाटला आणि पैरे कसे वाटले याच्याबद्दल कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.